नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल या चॅनलचा मुख्य संपादक तथा खडतर प्रवास या वर्तमानपत्राचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामधील नगरपालिका या कार्यालयाच्या पुढे आलेलो आहोत. या ठिकाणी एक उपोषण चालू आहे आणि महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटना या संघटनेच्या वती वतीनं बेमुदत संप यांनी जाहीर केला आणि त्या संपाच्या माध्यमातून इथं ते एक आंदोलन छेडत आहेत. आपण त्यांना विचारूया, संघटनेचे अध्यक्ष आहेत, काय म्हणलं नाव तुमचं सर?
पृथ्वीराज पवार.
आ?
पृथ्वीराज पवार.
पृथ्वीराज पवार सर, नेमकं काय मागण्या घेऊन तुम्ही बसलात?
आज महाराष्ट्रातील सर्व नगर परिषद, नगरपंचायती यांच्या वतीने सर्व कर्मचारी अधिकारी आज आमच्या मागण्यासाठी आम्ही संप करत आहोत. मागच्या वीस वर्षापासून आमच्या विविध मागण्या होत्या, जे की बेसिक बेसिक मागण्या आहेत, ज्या की आत्तापर्यंत शासनाने दुर्लक्ष केलेल्या असल्यामुळे आम्हाला नाईलाजानं आज संप करावा लागत आहे.
आता हा संप तुम्ही किती दिवस करणार आहे?
जोपर्यंत शासन आमच्या मागण्या मान्य करणार नाहीत तोपर्यंत आम्ही हो, आम्ही आज संपाला सुरुवात केलेली आहे आणि अत्यावश्यक सेवा सोडून आम्ही संप करत आहोत.
तुम्ही आज बसलात ना?
जर शासनाने जर आमच्या मागण्या विचारात नाही घेतल्या तर आम्ही अत्यावश्यक सेवेसह संपावर जाणार आहोत.
जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत उपोषण किंवा बेमुदत उपोषण करण्याच्या अगोदर हे पाच ते दहा दिवसापूर्वी एखादी नोटीस येत असते, हे उपोषणाला बसू नका अशा पद्धतीची, तशी काही नोटीस आली होती का?
नाही, काय आणखी नाही मिळाले.
बरं, आज सकाळपासून काय आले का जिल्हाधिकाऱ्याकडून?
नाही, काय नाही,
जिल्हाधिकारी कार्यालयाकडून काही आलेलं नाही.
नाही.
महाराष्ट्र सरकारकडून काय माहिती?
ते आमचे जे राज्य संघटना जे आहे त्यांच्याकडून ह्याच्या बाबत पाठपुरावा त्यांच्याकडून तिथं वार्ता चालू आहे. जसं त्यांच्यासोबत काही चर्चा होईल ते आम्हाला खाली संघटनेला कळवण्यात येणार आहे.
संघटनेचे संस्थापक अध्यक्षाचा काय निरोप आहे तुम्हाला?
संस्थापक अध्यक्ष आमचे कैलास माननीय कैलास चव्हाण आहेत. त्यांनी आत्तापर्यंत तर आम कुठल्याही सूचना आम्हाला चर्चा किंवा असं विचारविनिमय शासनाकडून कुठलीही बातमी आली नाही असं कळवलेलं आहे. जेव्हा त्यांच्याकडून काही निरोप येईल तेव्हा आम्हाला कळवतील.
म्हणजे महाराष्ट्र सरकारनं अजून कसलाही विचार विनिमय तुमच्यासोबत केलेला नाही संघटनेच्या मध्ये.
नाही केलेला आणखी, नाही नाही.
तुमच्या बेमुदत उपोषणाची जी मागणी आहे, जुनी पेन्सिल चालू करावी, काय नेमकं?
एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर जे कर्मचारी महाराष्ट्र शासनाच्या सेवेमध्ये दाखल होतील त्यांना महाराष्ट्र शासनाने जुनी पेन्शन योजना बंद केलेली आहे. त्याच्यापूर्वीचे लोक जे सेवानिवृत्त होते त्यांना पेन्शन आहे, पण एक नोव्हेंबर दोन हजार पाचच्या नंतरच्या कर्मचाऱ्यांना पेन्शन योजना त्यांनी बंद केली आणि त्या ठिकाणी राष्ट्रीय निवृत्ती वेतन ज्याला की एन पी एस म्हटलं जातं ते लागू केलेली आहे. या अंतर्गत संबंधित कर्मचारी अधिकाऱ्यांचे दहा टक्के व शासनाचे चौदा टक्के असे रक्कम महिन्याचं महिन्याला एन पी एस आणि प्राण नंबर जनरेट करून त्या लिंक त्या अकाउंटवर टाकली जाते आणि ते अकाउंट आपल्या शेअर मार्केटला कनेक्टेड असतं. जसं जसं शेअर मार्केट वाढत तसं तसं आपल्या ते रक्कम वाढत जाते आणि निवृत्तीनंतर कर्मचारी निवृत्त जेव्हा होईल त्याच्या ते पन्नास टक्के त्यांना एकदम रक्कम दिली जाते. आमचे दोन हजार नऊला जेव्हा आमचं केडर तयार झालं त्याच्यानंतर नियुक्त्या झालेल्या कर्मचाऱ्यांचा हे जुनी पेन्शन तर सर्वच कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र शासनाचे बंद केलेले तर आहेच, पण हे राष्ट्रीय पेन्शन वेतन जे आहे एन पी एस ते सुद्धा त्याबाबत जे दहा टक्के चौदा टक्के कपात करून प्राण नंबर जनरेट करून ते शेअर मार्केटशी लिंक करायला हवं होतं, ते आत्ता कुठलीही शासनानं ते प्रक्रिया केलेली नसल्यामुळे आमचे ते दहा आणि चौदा टक्केचं त्याच्यावरचं जे व्याज आम्हाला मिळणार होतं किंवा जे शेअर मार्केटचा जो लाभ भेटणार होता त्याचं कुठलंही आम्हाला ते लाभापासून वंचित आहोत. याचं आणखी एक दुसरी बाजू अशी आहे की आमचे बरेच कर्मचारी आता हे वीस वर्ष झाले त्या बरेच कर्मचारी मृत्युमुखी पडलेले आहेत. कोरोनामध्ये सुद्धा त्यांचा दुर्दैवी अंत झालेला आहे.
त्यांना काय महाराष्ट्र सरकार देत नाही का?
त्यांना मग ही जी निवृत्ती वेतन किंवा पेन्शन किंवा रजा उपदान हे जे आहे त्या सेवेपासून आम्हाला वंचित राहावं लागतंय, वंचित राहावं लागतं.
वंचित राहावं लागतं. आता जुन्या जी कर्मचाऱ्यांना फॅसिलिटी होत्या महाराष्ट्र सरकारच्या असतील किंवा केंद्र सरकारच्या असतील, त्या फॅसिलिटीमध्ये नवीन कर्मचाऱ्याला काय फॅसिलिटी मिळतात जुन्याप्रमाणे?
हां हां जुन्याप्रमाणे समजा एखादा कर्मचारी निवृत्त झाला तर त्याला पहिले बेसिक तर त्यांचं पेन्शन सुरू होते, महिन्याचं महिन्याला पेन्शन मिळत जाते. शिवाय रजा रोखीकरणाची एक रक्कम दिली जाते.
कुणाला मिळते पेन्शन? आता तुम्ही तर म्हणला दोन हजार पाच नंतरच्या कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळत नाही,
पूर्वीचे हां पूर्वीचे जे दोन हजार पाचच्या पूर्वीचे जे कर्मचारी आहेत, एक नंबर एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीचे जे काही कर्मचारी लागलेले होते, जे निवृत्ती होतात त्यांना पेन्शन चालू आहे, आम्हाला नाही.
हा, पण तुम्हाला होत नाही.
पण
मग आता तुमच्या मेन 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 जे मागण्या आहेत त्या काय मागण्या आहेत?
हां आमची मागणी हेच आहे की जुन्या पेन्शनचं आमचे प्राण नंबर सेवा I D generate करून आम्हाला त्याचा लाभ देण्यात यावा.
बरं, अजून काय मागण्या आहेत?
तसेच आमचे इतर राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजना, ज्यांची दहा वीस तीस वर्ष सेवा झाल्यानंतर त्यांना एक प्रमोशन पदोन्नतींपासून वंचित राहावं लागतं, त्यांना एक पुढचं वेतनवाढ दिली जाते किंवा आर्थिक हे केले जाते. ते आम्हाला दहा वीस तीस न करता आम्हाला बारा चोवीस असं केलेलं आहे. मग हे कुठंतरी इतर कर्मचाऱ्यासोबत आमचा जो भेदभाव केला जातो नगरपालिकेच्या कर्मचारी. आम्ही श शहरात आता महाराष्ट्रभर जर श शहरीकरणाचं प्रमाण बघितलं तर जवळपास अठ्ठेचाळीस टक्के शहरीकरणाचं प्रमाण आहे आणि सर्व एवढा लोड म्हणजे महाराष्ट्राच्या पन्नास टक्के जनतेचं आम्ही प्रायमरी सेवा
म्हणजे जुन्या कर्मचाऱ्यामध्ये नवीन कर्मचाऱ्यामध्ये महाराष्ट्र सरकारने भेद निर्माण केला असं म्हणायचे का?
ते तर भेद नाही, ते तो तर भेद आहेच, पण ते इतर जे राज्य शासनाचे कर्मचारी आहेत जे काही नगरपालिकेचे सोडून नगरपालिका नगरपंचायतीचे सोडून त्यांच्यासोबत पण आमचं जे एखादं शासनानं जी आर किंवा एखादा निर्गमित करतो तेव्हा तो सरसकट लागू होत होतो राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांना, पण नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना तो वेगळा म्हणजे तो नगरविकास नंतर जी आर काढला जातो.
हा, वेगळा नियम आहे का?
नगरविकास आमचं जे मंत्रालय आहे त्याने जी आर काढल्यानंतर तो डायरेक्ट राज्य शासनाचा कर जो जी आर होतो तो थेट लागू होतो,
आणि इतर कार्यालयाचा वेगळ्या पद्धतीने काढला जातो का? मग डायरेक्ट राज्य सरकारचा जी आर नगरपालिकेला लागू पडत नाही का?
लागू होत नाही तो. आमची मागणी तेच आहे की एकीकडे आमचं नगरविकास डिपार्टमेंट आता एन पी एस सी
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की सर्व कार्यालयाला समान जी आर काढला जावा आणि जे इतर कार्यालय फॅसिलिटी मिळतात तेच फॅसिलिटी आम्हाला सुद्धा.
हो. त्याप्रमाणे नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना लागू करत.
काय नाव म्हणलं तुमचं?
पृथ्वीराज पवार,
पृथ्वीराज पवार, जिल्हाध्यक्ष आहेत का तुम्ही?
महाराष्ट्र नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटनेचा जे जिल्हाध्यक्ष आहे जिल्हाध्यक्ष आहे पृथ्वीराज पवार.
प्रमोद, तुमचं नाव प्रमोद पवार. पृथ्वीराज पवार हे या संघटनेचे जिल्हा अध्यक्ष आहेत. त्यांचं म्हणणं आहे की जुन्या कार्यकर्त्याला ज्या फॅसिलिटी दिल्या जातात, जुने कर्मचारी ज्या महाराष्ट्र सरकारने नेमले होते त्या जुन्या सर कर्मचाऱ्याला महाराष्ट्र सरकारच्या सर्व फॅसिलिटी मिळत होत्या, त्याच फॅसिलिटी आम्हाला मिळाव्या आणि नगरपालिकेचा सेपरेट जी आर काढू नये. ज्या इतर कार्यालयाला महाराष्ट्र सरकार जी आर काढतं तोच जी आर नगरपालिकेच्या कर्मचाऱ्याला सुद्धा लागू व्हावा आणि आमच्या विविध योजना महाराष्ट्र सरकारनं मान्य कराव्या, आम्हाला ती योजनेमध्ये सामावून घ्यावं आणि जुन्या कर्मचाऱ्याला जे फॅसिलिटी होत्या त्याच आम्हाला लागू कराव्या, अशा पद्धतीची मागणी घेऊन नगरपालिकेच्या पुढे हे कर्मचारी संघटनेचे कार्यकर्ते बसलेले आहेत. बघूया महाराष्ट्र सरकार या कर्मचाऱ्याच्या बाबतीमध्ये काय विचार करते ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी वेगवेगळ्या बातम्या पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.